रोहितदादा पाटील यांच्या प्रचाराच्या साठी आयोजित केलेल्या या गाव भेटीस छोटेखानी बैठकीस उपस्थित असलेले तर तसे सगळेच माझ्या परिचयाचे आहेत. सर्व उपस्थित मान्यवर, तरुण मित्र आणि भगिनी, माझ्या अगोदर या गावच्या सगळ्या समस्यांचा उहापोह झालाय. बऱ्याचशा गोष्टी आपण सगळ्यांनी इथं दादांच्या समोर मांडल्या. पुढच्या 5 वर्षात दादा आमदार होणार याबद्दल काही शंका नाही. आता आम्ही बरीच वर्ष आपल्या सगळ्या तालुक्यामध्ये फिरलो, त्यामध्ये प्रत्येक गावातले जे एकूण लोकांची उपस्थिती आणि लोकांच्या मधून येणारा जो उत्साह तो पाहिल्यानंतर प्रत्येक गावामध्ये आपल्याला चांगली मतं मिळतील याबद्दल काही शंका नाही. या रोहितदादा, या तालुक्यात मी सुद्धा 2004 साली विधानसभेला उभा होतो. त्यावेळी कवठेमहांकाळ तालुका आणि मिरज तालुक्यातली 28 गावं, म्हणजे ज्यामध्ये करोली यम पासून सोनी, भोसे किंवा पाटगाव वगैरे ही गावं सुद्धा त्यामध्ये समावेश होती. आणि तेव्हा विशेषतः जेव्हा जेव्हा मी करोली यम मध्ये जायचं त्यावेळी त्या लोकांची एक मागणी असायची की मध्ये डोंगर आहे आणि त्या डोंगरातून होणारा रस्ता, तो रस्ता पूर्ण करून द्यावा. आम्ही चालत तिथून करोलीमधून अगदी त्या डोंगरातून इथपर्यंत आम्ही चालत आलो होतो. आणि त्यावेळी तो रस्ता कसा करता येईल त्यातला थोडा बहुत तो रस्ता त्यावेळी झाला, परंतु अजून डांबरीकरण वगैरे काही झालेलं नाही. झाले? अच्छा, झालं का? हा, मग चांगलं आहे. त्यामुळे तो रस्ता तेव्हा आपण सुरुवात केलेली आबांच्या कारकिर्दीमध्ये तो पूर्ण झाला, एक समाधानाची गोष्ट आहे. आणि तशाच बाकीचे जे काही समस्या आहेत, विशेषतः या गावातला पूर्व पश्चिम भागामध्ये साधारण 75% क्षेत्र या गावचं मला वाटतं पश्चिम गावाच्या पश्चिमेला आहे आणि 25% क्षेत्र फक्त पूर्वेला आहे. त्यामुळे जास्त क्षेत्र तिकडं असल्यामुळे पाण्याचं आणि उंचावर असल्यामुळे तिथं पाण्याचं दुर्भिक्ष आहे, पडलेलं पाणी सगळं वाहून जाते आणि पाणी तिथं टिकत नाही आणि म्हणून पाण्याची अवस्था थोडी गंभीर आहे. तर त्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करून आपल्याला त्या भागासाठी कसं एक सगळं क्षेत्र सिंचनाखाली येईल आणि 100% बागायत कसं होईल त्या दृष्टीने आपण सगळ्यांनीच, मी सुद्धा आपल्याबरोबर त्यावेळेस असेल आणि दादाही असतील किंवा बंटू पाटील आहेत, हे सगळेच आपण मधुकर आहेत, प्रकाश पाटील म्हणजे जुने सहकारी आहेत, बबन सरकार आहेत, सगळेच जुने कार्यकर्ते सुद्धा यामध्ये आहेत आणि नवीन पिढी सुद्धा तरुण आता आहे. त्यामुळे सगळ्यांनी मिळून आपण हे काम पूर्ण करूया आणि या गावाला सुजलाम सुफलाम करण्याचं जे स्वप्न या गावानं पाहिलंय ते आपण सगळ्यांनी ते पूर्ण करूया. आणि त्या दृष्टीनं हे होईल असा मला विश्वास वाटतोय. आता आपल्याकडे जी जबाबदारी या 20 तारखेपर्यंत आहे त्यामध्ये या गावातून चांगल्या मताधिक्य चांगल्या प्रकारचं मिळावं अशी आमची सगळ्यांचीच अपेक्षा आहे. आणि ती जवळजवळ आता आपण सगळ्यांनीच सरपंचासह सगळ्यांनी बोलून दाखवले, त्यामुळं मला त्यामध्ये काही शंका वाटत नाही. परंतु छोटं गाव असलं तरी हे गाव तालुक्याच्या अगदी म्हणजे तालुक्यात प्रवेश करताना कर्नाटक तिथे पहिल्यांदा गाव हे न ओलांडता आपण गावात तालुक्यात सुद्धा जाऊ शकत नाही, असं एक प्रवेशद्वार म्हणून आपण या गावाला बघतो आणि हे सुद्धा सुखी समाधानी आणि आनंदी असावं अशीच अपेक्षा सगळ्यांची आहे आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.